श्रावण मासी हर्ष मानसी किंवा मग आनंदी आनंद गडे या कवितेच्या ओळी ऐकल्या तर एक प्रसन्न निसर्गचित्र डोळ्यांसमोर उभं राहतं ना. ही किमया आहे या कविता लिहिणाऱ्या कवीची. त्र्यंबक बापूजी ठोंबरे म्हणजेच बालकवी यांनी या कविता लिहिल्या आहेत. बालकवींच्या निसर्ग कवितांमधून एक सुखद आनंद वाचकांना मिळतो, पण या कविता लिहिणाऱ्या कवीचं आयुष्य मात्र तितकं सुखद नव्हतं. बालपणीचा काही काळ सोडला तर बालकवींना आयुष्यात खूप नैराश्य सहन करावं लागलं आणि याचमुळे कदाचित त्यांचं निसर्गाशी असलेलं नातं अधिकाधिक घट्ट होत गेलं आणि निसर्गाशी एकरूप झालेलं त्यांचं मन कवितांमधून प्रभावीपणे व्यक्त होऊ लागलं. काय होती बालकवींच्या आयुष्यातील नैराश्याची कारणं आणि काय आहे त्यांच्या निसर्ग कवितांचं वैशिष्ट्य, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. बालकवींचा जन्म 13 ऑगस्ट 1890 मध्ये जळगाव जिल्ह्यातील धरणगावमध्ये झाला. त्यांचे वडील पोलीस खात्यात नोकरीला होते. वडील पोलीस खात्यात असल्यामुळे त्यांची सारखी बदली व्हायची, त्यामुळे त्यांच्यासोबत बालकवींनाही सतत फिरावं लागायचं. त्यांना सतत गाव आणि शाळाही बदलाव्या लागायच्या. यामुळे त्यांचे जिवलग मित्र असं फारसं कुणी नव्हतं. त्यामुळे आयुष्यातील एकटेपणा घालवण्यासाठी ते निसर्गाच्या सानिध्यात राहायचे. बालकवींचा भाऊ राजकारणात होता. त्याच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लागला होता. त्याचाही त्रास कुठे ना कुठे बालकवींना सहन करावा लागला. वडिलांच्या अकाली झालेल्या निधनामुळे घरची सर्व जबाबदारी बालकवींवर पडली. त्यांनी अनेक शिकवण्या घेऊन शिक्षकाची नोकरी करून घरची जबाबदारी सांभाळली. घरी त्यांच्या भावासोबतही त्यांची सतत भांडणं व्हायची. त्यांच्या वैवाहिक आयुष्यातही त्यांना फारसं सुख लाभलं नाही. बालपणीचे काही दिवस सोडले तर आयुष्यात त्यांना फक्त त्रासच सहन करावा लागला. पण इतकं सगळं होत असताना सुद्धा बालकवींनी कवितेला कधीही अंतर दिलं नाही. उलट ते माणसांपासून जितकं दूर होत गेले तितकंच ते निसर्ग आणि काव्याच्या अधिकाधिक जवळ येत गेले. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी बालकवींनी त्यांची पहिली कविता लिहिली होती आणि वयाच्या 17व्या वर्षी त्यांना जळगाव येथे भरलेल्या साहित्य संमेलनात कविता सादर करण्याची संधी मिळाली होती. या साहित्य संमेलनात त्यांनी सादर केलेली कविता सर्वांना खूप आवडली. साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कान्होबा कीर्तिकर यांनी त्यांचा बालकवी म्हणून या संमेलनात गौरव केला आणि तेव्हापासून संपूर्ण मराठी साहित्य जगत त्यांना बालकवी म्हणून ओळखू लागलं. बालकवींनी अनेक विषयांवर कविता लिहिल्यात, पण त्यांना प्रामुख्याने ओळखले जाते ते त्यांच्या निसर्ग कवितांसाठी. निसर्ग कवी लिहिणारे अनेक कवी होते, पण बालकवींच्या कवितेतील निसर्ग खूप वेगळा होता आणि त्यांच्या कविता वाचताना आपल्याला ते जाणवतंच. त्यांच्या कवितेतील निसर्गाला मानवी मनाचं रूप प्राप्त झालेलं असतं. त्यांच्या कविता जरी वरवर निसर्गाचं वर्णन करणाऱ्या वाटल्या तरी त्यात खोल अर्थ दडलेला असतो. निसर्गा एवढं प्रेम त्यांनी आयुष्यात कशावरही केलं नाही. त्यांच्या मी या कवितेतून हे आपल्याला जाणवतं. त्यांच्या मी या कवितेत त्यांनी लिहिलंय, मी स्वच्छंदी पुरता छंदी धारीन मी कुणास परी, मोहिनी विविध रूपिणी सृष्टीचा मी दास. मी स्वच्छंदी आहे, मी कुणाला जुमानत नाही, पण माझ्यावर विविध रूपांची मोहिनी घालणाऱ्या सृष्टीचा मी दास आहे, असं त्यांनी या कवितेत म्हटलंय. बालकवींची एक अत्यंत नावाजलेली निसर्ग कविता म्हणजे औदुंबर. ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन, निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून.
चार घरांचे गाव चिमुकले पैल टेकडी कळे, शेतमळ्यांची दाट लागली हिरवी गर्दी पुढे. पायवाट पांढरी तयातून आडवी तिडवी पडे, हिरव्या कुरणांमधून चालली काळ्या डोहाकडे. झाकळूनी जळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुणी जळात बसला असला औदुंबर. मराठी कवितांची चर्चा करताना या कवितेचा उल्लेख प्रत्येक वेळी आवर्जून केला जातो. याला कारण म्हणजे या 8 ओळींच्या कवितेमध्ये अनेक समीक्षकांना वेगवेगळा अर्थ उमगलाय. अजूनही या कवितेतून वेगवेगळ्या अर्थाचा शोध सुरूच आहे. कोणाला फक्त ही निसर्ग कविता वाटली तर कोणाला मानसशास्त्रीय कविता, कोणाला हे ऐल तट आणि पैल तट म्हणजे सुख आणि दुःखाचे दोन तट वाटले तर कोणाला हा औदुंबर प्रत्येक माणसाचं प्रतिनिधित्व करतो आणि हे ऐल तट आणि पैल तट म्हणजे जन्म आणि मृत्यू आहेत असं वाटलं. बालकवींची प्रत्येक निसर्ग कविता अशीच आहे, गहन अर्थ असलेली. त्यांच्या या कविता वाचल्या की त्यांचं मन निसर्गाशी किती एकरूप झालं होतं याची प्रचिती येते. स्वतः नैराश्य भोगलेल्या या कवीने आपल्या कवितांमधून वाचकांना अपार आनंद दिला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला फॉलो करा.